आज आपल्या पारोळा तहसीलला महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने निवेदन देण्यात आलेलं आहे आणि निवेदनाचा मूळ विषय जो आहे तो तुम्ही बघू शकता की आत्ताची जी परिस्थिती जी आहे ही आपल्या कापसाची ही परिस्थिती झालेली आहे आणि या परिस्थितीमध्ये शासनाकडनं थोडंसं दुर्लक्ष केलं जात होतं असं दिसत होतं आम्हाला. पण आता तहसीलदार साहेबांशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी सकारात्मकता दाखवलेली आहे. तर डिमांड अशी होती की जर का शेतामध्ये पाणी जर असेल तरच आम्ही पंचनामा करू, असं संबंधित स्थानिक पंचनामा करणाऱ्या अधिकाऱ्यांची मागणी होती किंवा त्यांनी असं सांगितलं होतं शेतकऱ्यांना सर्वांना. पण आपण संघटनेच्या माध्यमाने माननीय तहसीलदार साहेबांना या गोष्टीची जाणीव करून दिली. त्यांना सांगितलं की आत्ता एवढ्या 8-10 दिवस होऊन गेले त्या गोष्टीला, एवढ्या दिवसापर्यंत शेतामध्ये पाणी थांबू शकत नाही, नुकसान झालेलं आहे, कापूस लाल झालेला आहे, त्याच्या ह्या ज्या आहे असं खराब झालेलं आहे कापूस, त्यानंतर पानं राहिलेले नाही आहेत आणि काही शेतामध्ये हिरवागार दिसतोय कापूस पण त्याच्यामध्ये कैरीच नाही आहे. कैरी नसल्यामुळे सुद्धा हा प्रकार म्हणजे एवढं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर आमची अशी डिमांड आहे, तालुक्यामध्ये असेल की जिल्ह्यामध्ये असेल, की ज्या ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये नुकसान झालेलं असेल त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये शासनाने पोहोचलं पाहिजे, त्यांचा पंचनामा केला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे. आता योग्य तो मोबदला म्हणजे काय, हेक्टरी कमीत कमी 50,000 रुपये मिळाला पाहिजे. कारण की आता हा जो कापूस आहे, हा जो तुम्ही बघत आहात, हा जो कापूस आहे ना, हा 2,000 रुपये आणि 3,000 रुपयाच्या भावाने व्यापारी आमच्याकडे मागत आहे. आता कापसाचा भाव जर म्हटला हमी भाव तो सोडून द्या, पण जर का 2,000 आणि 3,000 जर का आम्हाला विकावा लागत असेल तर यासारखी शोकांतिका दुसरी कुठली नाही आहे. तर माझी अशी डिमांड राहील की कमीत कमी हेक्टरी 50,000 रुपये तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. यासाठी आज या मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. त्याचसोबत जे वन्य प्राण्यांमुळे जे काही इतर मका असेल, इतर जे पिकं असेल त्यांचे जे नुकसान झालेले आहेत त्या संदर्भात पण आम्ही तहसीलदार साहेबांसोबत चर्चा केली आणि त्यांनी त्याबाबत पण सकारात्मकता दाखवलेली आहे. तर महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं असेल, आपल्या शेतामध्ये नुकसान झालेलं असेल तर आपण त्या संबंधित अधिकाऱ्यांना त्यांना विनंती करायची की बाबांनो, माझं क्षेत्र सरसकट करू नका, आमची अजिबात इच्छा नाही की सरसकट करा, पण ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याला एकालाही सोडू नका. मग ते जर का पूर्ण गावाचं नुकसान झालं असेल ना तर पूर्ण गावाचा पंचनामा झाला पाहिजे, अशी आपण या निवेदनाच्या माध्यमाने शासनाकडे विनंती केलेली आहे.